मित्रांनो, साधारणपणे आठ महिन्यापूर्वी मी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरबद्दल बोललो होतो आणि याच आरक या जी आरमुळे, या एका चुकीच्या निर्णयामुळे मराठा समाजाचं गेल्या तीस वर्षाचं नुकसान झालं, हे मी सविस्तरपणे एक आठ महिन्यापूर्वी व्हिडिओ करून सांगितलं होतं. काल परवा मनोज जरांगे पाटील यांनी नेमकं याच विषयावरती आता भाष्य केलेलं आहे आणि ते जे नेहमी म्हणत होते की आता मी खुट्टा उपटल्याशिवाय राहणार नाही, खुट्टा उपटल्याशिवाय राहणार नाही, खुट्टा उपटल्याशिवाय राहणार नाही, तर मराठा आरक्षणामध्ये मूळ खुट्टा एकच आहे आणि तो म्हणजे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर. जे काय आज महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे त्याचं सोल्युशन दोन गोष्टींमध्ये आहे, ते देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की या आरक्षणासाठी कोण जबाबदार आहे न मिळण्यासाठी, त्या नेत्याचं, त्या पक्षाचं नाव जरूर कमेंट करा आणि हे आरक्षण कोणता पक्ष कोणता नेता देऊ शकतो असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा कमेंट करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की हा आरक्षण हा प्रश्न फक्त राजकीय लोकांनी राजकारणासाठीच वापरलेला आहे, समाजाची समाजकारणाशी त्याचं काही देणं घेणं नाही असं ज्यांना वाटतंय त्यांनी त्यांचीसुद्धा मतं जरूर व्यक्त करा. आता मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठीचा एकच पहिला पर्याय जो आहे तो मी सांगतोय, तो आहे की तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर कॅन्सल करणे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमुळे जे सोळा टक्के मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण होतं ते मराठ्यांना न देता ते ओ बी सींना देण्यात आलं. म्हणजे जे मराठ्यांच्या हक्काचं आहे ते काढून घेण्यात आलं आणि ज्याच्यावरती ओ बी सींचा अधिकार असू शकत नाही त्या ओ बी सींना ते देण्यात आलं. दुर्दैव हे मराठा समाजाचं की तीस वर्ष मराठा समाजाला हे लक्षात येऊ शकलं नाही की आपलं आरक्षण कसं गेलं आहे, आपलं आरक्षण कुणी घालवलं आहे आणि ते परत आणण्याचा मार्ग, ज्या मार्गाने आरक्षण गेले त्याच मार्गाने ते परत येऊ शकतं, मिळू शकतं. आणि म्हणून मराठा समाजाने आपली सगळी ताकद यासाठी पणाला लावली पाहिजे की तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर कॅन्सल केला गेला पाहिजे. नंबर हा एक पर्याय. दुसरा पर्याय, जर या पर्यायामध्ये काही लोकांचे मतभेद होत असतील, कारण बरेचसे लोक कुठल्या ना कुठल्या पक्षाला कनेक्ट असतात, ठीक आहे, मराठा समाजाच्या आंदोलनासाठी लोक भे भिडतायत, भांडतायत, उपोषणं करतायत, मोर्चे काढतायत, तसेच ओबीसी पण करतायत. प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की आमची बाजू न्याय आहे. आता न्याय बाजू कोणती, अन्याय बाजू कोणती, योग्य कोणती, अयोग्य कोणती, याचा निकाल हा कधीही फॅक्ट्सवरती, वस्तुस्थितीवरती आणि डेटा हातात घेऊन बोललं पाहिजे, तर ते सर्व समाजाला पटतं. मी मराठा समाजातील आहे म्हणून फक्त मराठ्यांची बाजू घेणार असं नाही, जे योग्य आहे त्याला आपण योग्य म्हटलं पाहिजे. जसं कौरव आणि पांडवांचं युद्ध किंवा मतभेद होते त्यावेळी श्रीकृष्णाने हा फॉर्म्युला सरळ सरळ दिलता की जे पांडवांच्या हक्काचं आहे ते पांडवांना द्या आणि हा विषय संपवा. तसंच मला वाटतं आता काही ओबीसी नेते हे दुर्योधनासारखी भूमिका घेत आहेत आणि जे मराठ्यांच्या हक्काचं आहे ते मराठ्यांना द्यायचंच नाही, कोणत्याही परिस्थितीत द्यायचं नाही, त्यासाठी संघर्ष झाला तरी चालेल अशा प्रकारची आडमुठी भूमिका घेत आहेत. त्यासाठी आपण शांतिदूत म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि या महाराष्ट्रामध्ये शांती राहिली पाहिजे म्हणून मी दुसरा पर्याय देतोय. तो पर्याय हा आहे की इलेक्शनच्या अगोदर या महाराष्ट्राची संपूर्ण जनगणना झाली पाहिजे. जनगणना का झाली पाहिजे असं मी म्हणतो मित्रांनो, कारण आरक्षणाचा बेस हा जनगणना आहे आणि कोणत्या जातीचे किती लोक आहेत त्यानुसार आरक्षण दिलं जातं. For example S C S T असतील तर त्यांना शंभर टक्के आरक्षण आहे, जर ते ओबीसी असतील तर त्यांना पन्नास टक्के, लोकसंख्येच्या पन्नास टक्के आरक्षण आहे आणि जर ते ओपन वर्गातील असतील तर त्यांना शून्य टक्के आरक्षण आहे. अशी ही घटनेची आपली तरतूद आहे आणि पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण देता येतं. मध्यंतरी जे सगळी रामायणं झाली की पन्नास टक्क्याच्या वरून देऊ, ही सगळी टिकणारी नाहीत. हे बिहार सरकारच्या बिहारमध्ये जे काय झालं, पटना हायकोर्टाने जो निर्णय दिला त्याच्यामुळे परत हे अधोरेखित झालं की पन्नास टक्क्याच्या वरचं टिकणार नाही. त्यामुळे मराठ्यांना जर टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर ते पन्नास टक्क्याच्या मधूनच द्यावं लागेल आणि ते का देता येत नाही तर ते सोळा टक्के आरक्षण जे तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमुळे एकदाचं गेले ते परत आता त्याच्यामध्ये तो कॅप पूर्ण झालेली आहे, तो पन्नास टक्केचा कोटा पूर्ण झालेला आहे, हा प्रॉब्लेम आहे. आता हा प्रश्न सोडायचा असेल तर दुसरा मार्ग असा आहे की आपल्याला जनगणना करावी लागेल. जनगणना का करावी लागेल त्याचं दुसरं एक कारण सांगतो की ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या समाजाची लोकसंख्या ही चौसष्ट टक्के आहे. मराठा समाजाचं असं म्हणणं आहे की आमची लोकसंख्या चौतीस टक्के आहे. मित्रांनो, ह्याच या कळीचा वादाचा दुसरा मुद्दा आहे. एक म्हणजे मराठ्यांचं आरक्षण मराठ्यांना दिलं गेलं नाही. ते जे सोळा टक्के मराठा आरक्षण जे ओबीसींना दिलं आहे ते मराठा समाजाचंच आहे, कारण ओबीसींना ऑलरेडी चौदा टक्के होतं. रातोरात एक जी आर काढला गेला आणि ज्या मंडल कमिशनचं बोललं जातं ते मंडल कमिशनना सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेला आहे ना तो संसदेने मंजूर केलेला आहे. माझ्या या मताबद्दल जर काय कोणाचं मत असेल की मंडल कमिशन हेच बंडल कमिशन आहे आणि मंडल कमिशनचा अहवाल ना सुप्रीम कोर्टाने मान्य केलता ना पार्लमेंटने तो मंजूर केलता. मंडल कमिशनच्या शिफारसी आहेत मित्रांनो, मंडल कमिशनचा निर्णय नाही आहे. It is not accepted by Supreme Court, it is not accepted by the Parliament. तरीसुद्धा ओबीसी नेते मंडल कमिशनचं नाव पुढं करून ते सगळं रेटतायत आणि महाराष्ट्रातल्या एका नेत्याला ओबीसींचा देशभरातील नेता होण्याची जी खुमखुमी होती त्याचा बळी म्हणून मराठ्यांचं सोळा टक्के आरक्षण त्यांनी काढून घेतलं आणि ते ओबीसींना दिलं. आता एकदा एखाद्याच्या ताटात वाढलं की ते परत घेता येणं मुश्किल आहे हे त्या नेत्यालासुद्धा माहिती आहे आणि तिथंच मराठ्यांची गोची झाली आणि तीस वर्ष मराठी आरक्षणाविना लढत राहिले, आरक्षण मिळावं म्हणून लढत राहिले. मराठ्यांच्या दोन पिढ्या या चुकीच्या कामाला दुरुस्त करण्यामध्ये खर्ची पडल्या. आता हे काम नीट व्यवस्थित दुरुस्त करण्याचा जो शेवटचा मार्ग आहे तो हे आहे की वादाचा मुद्दा हाच आहे की कोणाची लोकसंख्या किती आहे. ओबीसींचं असं म्हणणं आहे की आम्ही चौसष्ट टक्के आहोत, मराठ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चौतीस टक्के आहोत. चौसष्ट आणि चौतीस झाले अठ्ठ्याण्णव, दोन टक्के ब्राह्मण पकडले झाले शंभर. मग या घटनेनं या देशामध्ये जे वीस टक्के आरक्षण दिलं एस सी एस टीला ते शंभर टक्के असं लोकसंख्येच्या, म्हणजे हे जे वीस टक्के एस सी एस टी बांधव आहेत, म्हणजे आपण त्याला दलित बांधव म्हणू, त्याच्यामध्ये महार आहेत, मांग आहेत, चर्मकार आहेत, असे अनेक जाती आहेत, जवळपास चोपन्न जाती आहेत. हे सगळे वीस टक्के लोक चंद्रावर गेले का काय? यांना तुम्ही मंगळावर पाठवलं का काय? मग हे एस सी एस टी या महाराष्ट्रात राहत नाहीत का? हे वीस टक्क्याचं काय? आणि सतरा अठरा टक्के मुस्लिम येतं ते कुठे गेले? अहो चौसष्ट ओ बी सी, चौतीस मराठा असे झाले अठ्ठ्याण्णव, दोन टक्के ब्राह्मण, शंभर तर इथंच झाले. मग या देशातले, या महाराष्ट्रातले एस सी एस टी कुठे गेले? या देशातले मुस्लिम कुठे गेले? या देशातले जैन कुठे गेले? या देशातली महाराष्ट्रातील ख्रिश्चन कुठे गेले? त्यामुळे हा जनसंख्येचा आधार, हा आकडा पूर्णपणे बोगस आहे. त्याच्यामुळे हे आरक्षणाचा बेसच चुकीचा असल्यामुळे किंवा ते वाढीव जे आहे ते या कारणामुळे गेलेलं आहे, ते आपल्याला नीट करावं लागेल. याचा पर्याय नंबर एक, ओबीसींची जनगणना करा, जेवढी त्यांची भरेल तो विषय मार्गी लागेल. जर त्यात काही डाऊट असेल तर सायमल्टेनियसली ओबीसींची आणि मराठ्यांची दोघांची जनगणना करा आणि हा प्रश्न मार्गी लागेल. जर ओबीसींची लोकसंख्या चौसष्ट टक्के निघाली नाही तर या वादाला राजकारणी लोक विनाकारण खतपाणी देत आहेत हे आपल्या लक्षात येईल. आणि जर मराठे म्हणतायत तशी मराठ्यांची लोकसंख्या चौतीस टक्के बरोबर भरली, बत्तीस टक्के, चौतीस टक्के, पस्तीस टक्के भरली तर बरोबर त्यांच्या हक्काचं जे सोळा टक्के आरक्षण आहे त्यांना ते मिळून जाईल. म्हणजे सोळ दुने बत्तीस, जर चौतीस टक्के असेल तर सतरा दुने चौतीस, जर छत्तीस टक्के भरली तर अठरा दुने छत्तीस. म्हणजे मराठ्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये सोळा, सतरा, अठरा टक्के आरक्षण कायद्यानं मिळू शकतं. जे लोक स्वतःला सुशिक्षित म्हणतायत किमान त्यांनी तरी हे नीट सांगावं की चौसष्ट प्लस चौतीस प्लस ब्राह्मण दोन टक्के असे मिळून शंभर टक्के होतात. मग एस सी एस टी गेले कुठे आणि मुस्लिम गेले कुठे आणि जैन, पारशी आणि बाकीच्या धर्माचे लोक गेले कुठे? ते त्यांना निर्वासित म्हणायचं का? त्यांना आपण घुसखोर म्हणणार का? किंवा त्यांना आपण या देशातून परांगदा केलं आहे का? का त्यांना आपण निर्वासित केलं आहे का? याचा अर्थ स्पष्ट आहे की ही आकडेवारी चुकीची आहे आणि जर बेसच चुकीचा असेल तर पुढच्या सगळ्या गोष्टी चुकीच्या होतात. आता हा प्रश्न सुटू नये असं का राजकारणी लोकांना वाटतं? कारण राजकारणी लोकांचा जन्म, पक्षपार्ट्यांचा जन्म हा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मित्रांनो झालेला नसून लोकांच्या आयुष्यात प्रश्न कसे निर्माण करता येतील, ते वाढते कसे ठेवता येतील, ते पेटते कसे ठेवता येतील याच्यासाठी असतो. अन्यथा जी व्यक्ती आपल्या नावासमोर प्राध्यापक लावते किमान त्यांनी तरी डेटा घेऊन बोललं पाहिजे हे आम्हाला अपेक्षित आहे. आणि म्हणून हाकेंच्या हाकेला ओ सगळा समाज का देऊ शकला नव्हता त्याला कारण हे की चुकीच्या प्रकारचं स्टेटमेंट चुकीच्या आधारावर ते करतायत असं मला वाटतं. आणि आता जे काय ओबीसींचे खणखणीत दणदणीत मोर्चे निघतायत. लक्षात घ्या, तुम्हाला काय वाटतं याच्या मागे कोणता पक्ष नसेल? जरूर मराठ्यांच्या मोर्चांनासुद्धा रसद पाणी कुणीतरी देतच होतं ना, देतच ना. म्हणजे जो कोणी विरोधात असतोय तो सत्ताधाऱ्याची टांगापलटी करण्यासाठी मराठ्यांचा वापर करतो. जो कोणी सत्तेत येतो, यायचं असते, तो ओबीसींचे बाजू घेत असतो. खरं तर राज्यकर्ता कुठल्याही पक्षाचा असो, त्याची भूमिका न्याय आणि रास्त असली पाहिजे आणि सर्व रयत ही आपली लेकरं आहेत या प्रकारची ती भूमिका असली पाहिजे. दुर्दैवानं पुढारी ते घेत नाहीत आणि हा विषय गेले तीस वर्षे असा लटकत पेंडिंग का चालला आहे त्याचं कारण फक्त पॉलिटिक्स आणि पॉलिटिक्स आहे. दुर्दैवाने ज्याच्यासाठी राजकारण करायचं त्याच्यावर राजकीय पक्ष बोलत नाहीत. उदाहरणार्थ सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे याच्यावर राजकीय पक्ष बोलत नाहीत. आज या महाराष्ट्रातील सुशिक्षित ब्याऐंशी टक्के सुशिक्षित लोकं, पोरं ही बेरोजगार आहेत, याच्यावर कोणताही पक्ष बोलत नाही. काय या मुलांमध्ये मराठी नाहीत, क्या म काय या मुलांमध्ये ओबीसी नाहीत, काय ह्या मुलांमध्ये बाकीच्या धर्माचे समाजाचे पोरं नाहीत? सर्व जातीचे धर्माची पोरं ही आज बेरोजगारीच्या ह्या वनवामध्ये जळत असताना पुढाऱ्यांना मात्र त्याच्यावर आपली या भाकरी कशी भाजून घेता येईल एवढंच एक पडलेलं आहे. आणि मित्रांनो, आणखी तुम्हाला सांगतो की पूर्वी असे जातीचे, धर्माचे, समाजाचे मेळावे घ्यायचे असतील तर त्यावेळी त्या राजकारणी लोकांना खर्च करायला लागायचा. आज यांनी असं लावून दिलेलं आहे की मराठ्यांचे मोर्चे मेळावे हे याच्यासाठी मराठेसुद्धा फंडिंग करतायत आणि समाज आपल्या खर्चाने ते सगळं करतोय. हीच बाब ओबीसींच्या मेळाव्यांमध्ये पण आहे. प्रत्येक समाजाला या पुढाऱ्यांनी ईर्ष्येला पेटवलेलं आहे आणि या ईर्ष्येच्या ह्यांच्या आगीवरती यांना फुकटच्या आपल्या भाकरी भाजून घ्यायच्या आहेत. आणि म्हणून माझी दोन्ही समाजांना विनंती आहे की आपण त्यातले जे जे जाणकार लोक आहेत या सगळ्या लोकांनी समजदारीची भूमिका घेऊन एक तर चौऱ्याण्णवचा जी आर कॅन्सल केला तरी मराठ्यांना सोळा टक्के आरक्षण मिळेल. त्याच्यात काय अडचण वाटत असेल तर जनगणना करा आणि मराठ्यांची लोकसंख्या जर बत्तीस टक्के निघाली तर सोळा टक्के, मराठ्यांची चौतीस टक्के निघाली तर सतरा टक्के, मराठ्यांची छत्तीस टक्के निघाली तर त्यांना अठरा टक्के, अशा पक प्रकारे ज्याचं ज्या आहे ते त्याला दिलं पाहिजे. या प्रकारची भूमिका घेणं हे रास्त आहे आणि या पद्धतीनं आपण गेलो तरच आपल्याला हे आरक्षणाचं राजकारण, आरक्षणाचं भांडवल करून लोकांमध्ये भांडणं लावण्याचे जे काही षडयंत्र चालू आहे ते संपवता येईल आणि या महाराष्ट्राला शांततेच्या दिशेने घेऊन जाता येईल. ज्या देशात शांतता नाही त्या देशात प्रगती होत नाही. ज्या देशामध्ये अस्थिरता आहे, ज्या प्रदेशामध्ये अस्थिरता आहे तिथे कुणीही उद्योजक येत नाही. उद्योजक असतील तर ह्या अशांततेमुळे ते आपले उद्योगधंदे गुंडाळून ते निघून जातात. पर्यायाने आपण आहे त्या बेरोजगारीमध्ये प्रचंड वाढ करण्याची शक्यता आहे आणि म्हणून तरुणांच्या हाताला काम मिळावं असं जर वाटत असेल ओबीसी नेत्यांना, मराठा नेत्यांना आणि ओबीसी आणि मराठा यांची भांडणं कायम लागली पाहिजेत, ह्यांच्या मारामाऱ्या चालू राहिल्याच पाहिजेत आणि याच्यातून आपलं राजकीय दुकान चालू राहिलं पाहिजे, असं ज्या कुटील लोकांना वाटतं, असं ज्या दुष्ट लोकांना वाटतं, त्यांचासुद्धा हेतू जर आपल्याला सिद्ध होऊ द्यायचा नसेल तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये शांती कायम करणं गरजेचं आहे. आरक्षणाचा अनेक वर्षापासूनचा प्रलंबित वादाचा जो विषय आहे आणि तोच बऱ्याचशा लोकांच्या विकासाचा सुद्धा विषय आहे, म्हणून तो सोडवला पाहिजे, वाद संपले पाहिजेत, विकास सुरू झाला पाहिजे. आणि यासाठी दोन्ही समाजातील बुद्धिवान लोकांनी, दोन्ही समाजातील विद्वानांनी, दोन्ही समाजातील समजदार लोकांनी आणि दोन्ही समाजातील सुशिक्षित लोकांनी पुढं येऊन याच्यावरती तोडगा काढला पाहिजे. आणि आरक्षणाच्या सोबतच या महाराष्ट्रातील तरुणांचे शिक्षण, या महाराष्ट्रातील तरुणांचे रोजगार याच्यावरती सर्व पक्षांना बोलायला बाध्य केलं पाहिजे. आणि हा प्रश्न कायमचा सुटावा म्हणून एकतर चौऱ्याण्णवचा जी आर कॅन्सल करा, ते होत नसेल तर निवडणुकीच्या पूर्वी जनगणना करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. आणि जोपर्यंत जनगणना होत नाही किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली हो निघत नाही तोपर्यंत मग निवडणुका घेण्यामध्ये काही अर्थ नाही असं मला वाटतं. मला ही कल्पना आहे की मराठ्यांनी ठरवलं तर अनेक ओबीसी आमदार ते पाडू शकतात. मला याची पण कल्पना आहे की ओबीसींनी ठरवलं तर तेही ठरवून मराठ्यांचे अनेक आमदार पाडू शकतात. लक्षात घ्या, एखाद्याला पाडणं हे काम सोपं आहे, पण एखाद्याला निवडून देणं हे काम मात्र खूप अवघड आहे. मला वाटतं आता याचा विचार करा की याला त्याला पाडा किंवा पाडापाडी करण्यापेक्षा, पडझड करण्यापेक्षा आपल्याला घडामोडी अशा कराव्या लागतील की आपण पुढच्या पिढीला काहीतरी भविष्य देऊ शकलो पाहिजे. दरवर्षी अकरा लाख सुशिक्षित होतकरू पोरं हा देश सोडून जातात मित्रांनो. अशा वादाला कंटाळून ते होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. या देशात ओबीसींचं भविष्य आहे का मराठ्यांचं भविष्य आहे याच्यापेक्षा या देशातील सुशिक्षित ज्यांनी तीस तीस वर्ष अभ्यास केलेला आहे आणि ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही ज्ञान घेतले, अशा पोरांना जर रोजगार मिळत नसेल, अशा पोरांना दोन वेळची भाकरी मिळत नसेल तर हा खूप मोठा चिंतेचा विषय आहे. आणि जेव्हा अशा प्रकारचा विषय पुढे येतो त्यावेळी शिवाजी महाराजांचं हे वाक्य आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की स्वराज्य निर्मितीचं ध्येय एकच होतं, ते म्हणजे रयतेस पोटास लावणे आहे. हेच ध्येय मला वाटतं सर्व राजकीय पक्षांनी, सर्व राजकीय कार्यकर्त्यांनी, सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे. आणि मराठी असतील, ओबीसी असतील, इतर समाजाचे सुद्धा लोक असतील, या सर्वांनी ही माझी कळकळीची विनंती लक्षात घ्या की जर आपण दंगलीच्या दिशेने गेलो, जर आपण अशांततेच्या दिशेने गेलो, जर या महाराष्ट्रामधली शांतता भंग झाली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, तर याच्यामध्ये सगळ्यांचेच रोजगार कमी होतील, सगळ्यांच्याच पोटावरती गदा येईल, सगळ्यांच्याच रोजगारावरती गदा येईल. आणि हे हो हे जर झालं तर आपण या महाराष्ट्रात, शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहण्याच्या लायकीचे पात्रतेचे नाही आणि राजकारणी लोकं तर मग धरू धरून बडवायला लागतील, अशा प्रकारची चित्र निर्माण होईल. आणि जर असं चित्र निर्माण झालं तर लोकं पक्ष पार्टी न बघता भेटतील त्या पक्षाच्या नेत्यांना बडवल्याशिवाय तुडवल्याशिवाय आणि राहणार नाहीत. कारण शेवटी लोकांच्या सहनशीलतेचा सुद्धा एक काय अंत असतोय. गेले अनेक वर्ष हा महाराष्ट्र कायम डिस्टर्ब डिस्टर्ब राहतोय मित्रांनो, अशांत राहतोय. मला वाटतं शांती प्रस्थापित केली पाहिजे. राजकीय पुढाऱ्यांनी वाचाळ भाषणं, राजकीय स्टेटमेंट देणं बंद करून जे वास्तव आहे त्या दिशेनं गेलं पाहिजे आणि प्रश्न कसा सुटेल या दिशेनं आपण गेलं पाहिजे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे की चौऱ्याण्णवचा जी आर कॅन्सल करा, ती योग्य आहे. ही आठ महिन्यापूर्वी मी मांडली होती आणि त्यांचं जे म्हणणं आहे की न नाहीतर आम्हाला मग मंडल कमिशनला चॅलेंज करावं लागेल, ती सुद्धा गोष्ट खरी आहे मित्रांनो. कारण मंडल कमिशन हाच बंडल कमिशन आहे. मंडल कमिशनला ना सुप्रीम कोर्टाची मान्यता आहे, ना मंडल कमिशनला पार्लमेंटची, संसदेची मान्यता आहे. त्यामुळे ज्या मंडल कमिशनला कोणत्याच प्रकारचा बेस नाही, त्या फक्त शिफारसी आहेत आणि त्या शिफारसी ना पार्लमेंटने मांडल्या आणि त्या शिफारसी ना सुप्रीम कोर्टाने मान्य केल्या. मग तरीसुद्धा हा मंडलचा जो गवगवा होतोय तो मंडलचा मंडलचा गवगवा हाच बंडल गवगवा आहे आणि मग त्या दिशेने पावलं पडू शकतात. आणि जर दुर्दैवाने हा विषय वाढत वाढत गेला आणि आरक्षण हाच विषय जर निकालात निघाला, जर सर्वांचंच आरक्षण कॅन्सल झालं तर याला जबाबदार हे आडमुठी धोरणं घेणारे नेतेच राहतील आणि ज्यांच्यामुळं मग आरक्षणाचा प्रश्न तयार होईल, बाकीच्या म्हणजे निष्पाप लोकं त्यात भरडले जातील आणि विनाकारण ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना जर मिळालं नाही, ते जर नुकसान झालं तर मला वाटतं सर्वच समाजातील कार्यकर्ते, सर्वच समाजातील होतकरू पोरं सर्वच त्या नेत्यांना बडवून काढतील, बदडून काढतील. हे एवढे वाईट दिवस श्रीलंकेसारखे मोठमोठ्या नेत्यांवरती, मोठमोठ्या पक्षांवर येऊ शकतात, ते येऊ नयेत अशी कळकळीची आमची विनंती आहे. म्हणून सर्वांनी समजदारीची भूमिका घ्यावी, शहाणपणाची भूमिका घ्यावी आणि कायम इथं शांतता राहील, एकोपा राहील अशा प्रकारची भूमिका घेतली पाहिजेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातले शांतता आणि एकोपा बिघडू नये याची खबरदारी सर्व पक्षांनी घ्यावी, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होणार नाही आणि येथील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत होणार नाही, भविष्यात उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी घेणं, याची चिंता करणं आणि याच्यावरती शहाणपणानं वागणं, बोलणं, निर्णय घेणं हे सगळं अपेक्षित आहे असं मला वाटतं.